एका लहान असणारं लेकरू जे अगदी कमी वयामध्ये आज या शिंदे कुटुंबाला, या नातेवाईकांना, पाहुण्या रावळ्यांना, आप्तेष्टांना, सगळ्या सोयऱ्यांना सोडून गेलेलं आहे. नक्कीच या कुटुंबाला दुःख होणं साहजिक आहे. पाठीमागं आई आहे, पाठीमागं वडील आहेत, पाठीमागं भाऊ आहे, पाठीमागं सगळा परिवार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, सृष्टीचा नियम जरी असला, जन्माला आलो म्हणजे मरावं जरी लागत असेल तरी एक जाण्याची वेळ ठरलेली असते, जाण्याचा एक काळ ठरलेला असतो. काका, जर घरामध्ये असणारं जर म्हातारं माणूस निघून गेलं तर त्यावेळी आपण समजून घेतो, बाबा म्हातारं माणूस झालं तर झाडाचं पिकलेलं पान होतं, एक ना एक दिवस ते गळणारच होतं. पण जर घरातून एक कमी वयाचं लेकरू जर निघून गेलं तर त्या आईबापाला दुःख होणं नक्कीच साहजिक आहे. कारण जगाच्या पाठीवरती आई बापासारखं निस्वार्थी प्रेम कुणीच करू शकत नाही. आज पाठीमागं आई आहे, पाठीमागं बाबा आहेत, पाठीमागं चुलते आहेत, चुलते आहेत, भाऊ आहे. आज खऱ्या अर्थानं दादांनी काही महिन्यांपूर्वी फोन केला, ताई वर्षश्राद्धाची तारीख आहे आणि तुम्हालाही कीर्तनाची सेवा घ्यायची आहे. दादांना सांगितलं, दादा ठीक आहे, काही अडचण नाही. ताई तुमचं तांदळीमध्ये किर्तन ऐकलं आणि आमच्या कुटुंबाने ठरवलं की जर किर्तन ठेवलं तर या ताईंचं ठेवायचं. पण पुन्हा एकदा विचारलं, दादा किर्तन ठेवायचं आहे ते तुमच्या घरातलं आहे का? हो ताई, माझ्या कुटुंबातलं आहे. कुणाचं आहे? ताई माझ्या मुलाचं आहे. ज्यावेळी ऐकलं मुलाचं वर्षश्राद्ध एक बाप घालतो, याच्यापेक्षा दुःखद घटना काय असावी? जर आई वडिलांचं वर्षश्राद्ध मुलं घालत असतील तर त्यावेळी ते ऐकायला काही जास्त दुःखद वाटत नाही. पण एक बाप आपल्या मुलाच्या वर्षश्राद्धाच्या कीर्तनाकरता आपल्याला फोन करतोय, फार वाईट वाटलं दादा. दादांना सांगितलं, दादा काही काळजी करू नका, मी माझ्या घरचा कार्यक्रम असेल. आज खऱ्या अर्थानं मला माझ्या मोठ्या भावासमान, मला माझ्या वडिलांसमान आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या जगात काही दुःख अशी आहेत लेकरं लहान असताना त्यांचे आईबाप जाऊ नयेत, स्त्री तरुण असताना त्या स्त्रीचा पती जाऊ नये आणि आई वडील असताना त्यांच्या पोटचा गोळा जाऊ नये. ही दुःख फार मोठी आहेत, न पचणारी आहेत. आणि आज आम्हाला तेच पाहायला मिळतं. दादांनी सांगितलं, ताई आमच्या अख्ख्या पंचक्रोशीमध्ये सगळ्यांचा लाडका होता तो, सगळ्यांचा लाडका होता. आज एका बापाचं हृदय, एक आईचं हृदय. आई बापाचं लेकरावरती प्रेमच फार वेगळं असतं दादा. आई बापाचं लेकरावरती प्रेम फार वेगळं असतं. माझं लेकरू मोठं व्हावं, माझ्या लेकरानं नाव कमवावं, हे जर कुणाला वाटत असेल तर ते फक्त आपले आई बाप असतात. पण आज या जगाची शोकांतिका सांगू, आज लेकरांना त्या आई बापाचं महत्त्व नाही कळत, आज लेकरांना त्यांचं प्रेम नाही कळत. लेकरं म्हणतात, काय केलं आमच्यासाठी आमच्या आई बापानं? लेकरं सहज प्रश्न विचारतात, बाबा आई काय केलं आमच्याकरता? अरे राजा, तुझ्या त्या म्हातारी आईबापानं तुला काय उत्तर द्यायचं रे? तुझ्या त्या म्हातारी आईबापानं तुला काय उत्तर द्यायचं? तुझ्याकरता त्यांनी काय केलंय? अरे हाडाची काडं केली तुझ्याकरता, रात्रीचा दिवस केला तुझ्याकरता, दिवसाची रात्र केली तुझ्याकरता, रक्ताचं पाणी केलं तुझ्याकरता. पण नाही ना महत्व कळालं. अरे त्या आईबापाचं कधीतरी महत्व जाणून घेण्याचा प्रयत्न करा, त्यांचं मन कधीतरी जाणून घेण्याचा प्रयत्न करा. एक आई बाप दादा, पूर्वी एका आईला एका बापाला 3-3 4-4 लेकरं असायची. एक आई एक बाप जर 3-4 लेकरं सांभाळू शकतो तर या 3-4 लेकरांना मिळून आई बाप नाही सांभाळते. लहान लहान लेकरं असले ना, दोघं तिघं चौघं असले ना, ते एकमेकात भांडतात, ते एकमेकांबरोबर भांडणं करतात. दादा आई माझी, बाबा माझे. कुठपर्यंत? अहो जोपर्यंत लेकरं लहान आहेत ना तोपर्यंत लेकरं भांडतात, आई माझी बाबा माझे. पण ज्या दिवशी तीच लेकरं मोठी होतात ना त्या दिवशी ती लेकरं भांडतात, पण भांडणाचं कारण मात्र बदललेलं असतं. ते भांडतात पण दादा आई तुझी बाबा तुझे, आईला मी सांभाळतो बापाला तू सांभाळ, बापाला तू सांभाळ आईला मी सांभाळतो. अरे लेकरं मोठी झाली की आई बापाची वाटणी होते. आपल्या गावामधील जर काही लोक वाटण्या करायला जात असतील गावामध्ये काही अशी मोजकी माणसं असतात जी गावामध्ये कुणालाही न्याय द्यायला जातात. गावामध्ये जर कोणाची वाटणी करायची असेल ती वाटणी करून द्यायला जातात. जर आपल्यामध्ये कोण असं असेल तर तुमच्या चरणावरती मस्तक ठेवते दादा. तुमची मुलगी समजा, तुमची बहीण समजा, तुमची नात समजा, पण ही गोष्ट लक्षात ठेवा, घराची वाटणी करा, तुम्ही जमिनीची वाटणी करा, तुम्ही वाहनांची वाटणी करा, अरे सगळ्या प्रपंचाची वाटणी करा, पण नवरा बायकोची कधी वाटणी करू नका. एका आईची एका बापाची कधी वाटणी करू नका. आपण खऱ्या अर्थानं पुण्य करायला जातो पण फार मोठं पाप करून येत असतो, फार मोठं पाप करून येतो. अरे म्हातारे आई बाप जर 4-5 लेकरांना सांभाळतात तर 4-5 लेकरं मिळून का त्या आईबापाला सांभाळू शकत नाही? कधीतरी त्या आईबापाचं महत्त्व जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडे एक पद्धती दादा, जीवनातला जर एखादा व्यक्ती निघून गेला, कुटुंबातील जर एखादा व्यक्ती निघून गेला, अरे नातेवाईकातला जर एखादा व्यक्ती निघून गेला, लोक अशी आहेत आयुष्यभर त्यांच्यासोबत बोलत नाहीत. लोक आयुष्यभर एखाद्या व्यक्तीबरोबर बोलत नाहीत, पण ज्या दिवशी ती व्यक्ती देवाला प्रिय होते ना, ज्या दिवशी ती व्यक्ती सगळं जग सोडून निघून जाते, त्यावेळी आपल्याकडे प्रथा आहे दादा, त्या व्यक्तीचा फोटो आपण स्टेटसला ठेवतो आणि त्याच्या खाली लिहितो I miss you, I miss you. दादा गेलेला व्यक्ती नाही ना तो तुमचा स्टेटस पाहायला, गेलेला व्यक्ती तुमचा स्टेटस पाहायला नाही दादा. व्यक्ती गेल्यानंतर I miss you म्हणून स्टेटस ठेवण्यापेक्षा जीवनामध्ये व्यक्ती आहेत ना तोपर्यंत त्यांना I with you म्हणायला शिका. आम्ही आहोत तुमच्याकरता, आम्ही आहोत तुमच्याकरता. अरे फार आनंद मिळतो ज्यावेळी हा शब्द आपण त्यांना बोलत असतो. व्यक्ती गेल्यानंतर त्यांची किंमत कळून काही उपयोग नाही. व्यक्ती आहे तोपर्यंत त्यांची किंमत जाणून घेण्याचा प्रयत्न करा. जीवनामध्ये आई बाप आहेत ना तोपर्यंत त्यांचं महत्त्व जाणून घ्या, तोपर्यंत त्यांचं प्रेम जाणून घ्या. एकदा का जीवनातली आई बाप निघून गेले मग मात्र त्यांचं प्रेम जरी कळालं तरी त्याचा काही उपयोग होत नाही. जीवनात आई बाप आहेत, जिवंत आई बापाचा चांगला आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करा. एकदा का जिवंत आई बापाचा तुम्हाला चांगला आशीर्वाद मिळाला की मग मात्र कोणत्या देवाचं दर्शन घ्यायची गरज पडत नाही. अहो माझ्या भक्त पुंडलिकानं काय केलं, आई बापाची मनोभावी सेवा केली आहे आणि पंढरीचा पांडुरंग 28 युग विटेवरती उभा केला. ही आई बापाच्या सेवेमध्ये असणारी ताकद आहे. नाही गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घालता आली तरी चालेल, नाही कपाळाला अष्टगंध बुक्का लावला तरी चालेल, ऐका, नाही आळंदी पंढरीची वारी केली तरी चालेल, नाही देवाचं दर्शन घेतलं तरी चालेल, पण ही एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, घराच्या ओट्यावरती बसणारा आमचा म्हातारा बाप तो आम्हाला विठ्ठला समान असला पाहिजे. घराच्या एखाद्या कोपऱ्याला बसणारी आमची म्हातारी माऊली ती आम्हाला रखुमाई समान असली पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला हे वाटेल, ज्या दिवशी हे समजेल, त्या दिवशी समजून जा आज आपल्याकडून फार मोठा परमार्थ घडतोय. पण जर तुमच्या गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ आहे, तुम्ही कपाळाला अष्टगंध बुक्का लावताय, तुम्ही आळंदी पंढरीची वारी करताय, दररोज देवाचं दर्शन घेताय, पण जर म्हाताऱ्या आई बापाला सांभाळत नसाल, जर म्हाताऱ्या आई बापाला नीट बोलत नसाल, तर या केलेल्या परमार्थाला शून्य किंमत आहे. या केलेल्या परमार्थाला शून्य किंमत आहे. म्हणून परमार्थ जर जाणून घ्यायचा असेल, जर परमार्थच करायचं असेल, तर आपल्या म्हाताऱ्या आई बापाची अतोनात सेवा करा. ही सगळ्यात मोठी सेवा आहे. आज एक बाप, आज एक आई आपल्या लेकराचं वर्ष श्राद्ध एवढ्या थाटामाटात घालतीये. दादांनी सांगितले, ताई आज या कुटुंबात एक लाडका मुलगा गेला आहे, आज खर्चाला मागे पुढे बघणार नाही तो बाप. अरे ज्यानं आयुष्य जगत असताना, जीवन जगत असताना स्वतःला कधी नवीन ड्रेस घेऊन घातला नाही, आज तो बाप लेकराच्या वर्ष श्राद्धाकरता किती खर्च करायला तयार आहे. आज नक्कीच त्या बापाला दुःख होणं साहजिक आहे. आज पाठीमागं भाऊ आहे, त्या भावाला दुःख होणं साहजिक आहे. आज कसा का होईना पण तो माझा भाऊ होता, आज या कुटुंबातून माझा भाऊ निघून गेला आहे. दादा, भावा भावात प्रेम किती महत्वाचं आहे सांगू. अरे भावा भावामध्ये प्रेम टिकवायला शिका. भावा भावामध्ये असणारं प्रेम किती महत्वाचं आहे हे आम्हाला रामायणानं दाखवून दिलं. माझ्या राम प्रभूंच्या बरोबर स्वतःचा सावत्र भाऊ होता, म्हणून माझ्या राम प्रभूंचा विजय झाला. आणि रावणाच्या विरोधात स्वतःचा सख्खा भाऊ होता, म्हणून बलाढ्य शक्तिशाली रावणाचा पराभव झाला. ऐका, ज्या ठिकाणी गावागावाची एकी आहे त्या गावाला अख्खा तालुका घाबरतो. ज्या ठिकाणी गावागावाची एकी आहे त्या गावाला अख्खा तालुका घाबरतो. आणि ज्या घरामध्ये भावा भावाची एकी आहे त्या भावाला अख्खा गाव घाबरत असतो. म्हणून भावा भावामध्ये प्रेम टिकवायला शिका. बाप काय असतो एक थोडक्यात सांगते. ऐकू द्या. बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कनखर कना, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना. बाप घराचा तो पाया आई कळस त्यावर जेव्हा खचतो हा पाया तेव्हा कोसळते घर. उलाढाली करतो हा फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचा घेतो आपुल्याच माथी. घर बायकोनी मुलं यांना जगवण्यासाठी, बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप थकल्यावरती त्याचा बनावा आधार, काय उपयोग पुन्हा किती घातली पितर. बाप वागवी मुलांना तळ हात पाकळ्यात, अशा बापासाठी यावे थोडे आसव डोळ्यात. हा तो बाप आहे. असो, आज दादांनी त्यांच्या मुलाच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला. दादा, कीर्तनामध्ये इतकी मोठी ताकद आहे. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण आणि जड जीवा तारण हरी. या जड जीवाला जर तारून नेणारं कोण असेल तर ती फक्त आणि फक्त भगवान परमात्म्याचं नामस्मरण आहे, त्याचं भजन आहे. असो, पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. आज सर्व कलाकार, सर्व गुणीजन सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. आज कीर्तनाचे शूटिंग आमचे अमोलदादा कोल्हे करत आहेत. ते कीर्तन तुम्हाला कोणत्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे? कीर्तन झाल्यानंतर दादांची एकदा भेट घ्या. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबरसाठी कुणाला कार्ड पाहिजे असेल, कीर्तन झाल्यानंतर संपर्क साधा. आज ज्या भगवान परमात्म्याच्या चरित्रामुळे अवघ्या महाराष्ट्रामध्ये नाव झालं ते असणारे अदमापूरचे श्री संत बाळूमामा. एकदा बाळूमामांचं भजन होईल आणि कीर्तनाची सांगता होईल. सर्वांनी आपले दोन्ही हात वरती घ्या. हॅलो. बाळूमामा वैदव वैदव वैद हो, त्यान मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद.
बाळू बाबा वैदव वैद वैद, त्यान मेंढ्या केल्या पैद पैद पैद.
हो रुद्राचा अवतार थोरयो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडार हा ज्ञान गंगेची अमृतधारा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेत तलवार. बाळू मामा वैद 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 ओ, त्यान मेंढ्या केल्या पैद पैद पैद.
वैद हा बाळू मामा वैद वैद वैद, त्यान मेंढ्या केल्या पैद पैद पैद.
बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं.
चांग भले, चांग भले.
असो, पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. जर बोलण्याच्या ओघात माझ्याकडून कोणाला अपशब्द गेला असेल, माझ्या बुद्धीचे माझ्या वाणीचे दोष म्हणून माझा मला परत करा. जे काही बरोबर होतं ते तुम्हा सर्व संत मायबाप, माझे स्वर्गवासी वडील हबप काका महाराज टेंगले यांच्या आशीर्वाद. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. आमच्या दादांचे द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. आणि याच ठिकाणी या कीर्तनरूपी सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे.